सो मी सकाळी रोज उठलो ना की असे सगळे मला बोलवायला येतात हो. कशाला माहिती, इथे खाली डबा दिसतोय, या डब्यामध्ये मच्छी ठेवलेली आहे. सो सगळे आमच्याकडे त्यांना ते डाएट आहे मच्छीचं. सगळे फुल सकाळची त्यांचा टायमिंग आहे, त्या बरोबर टायमिंगला त्यांचा बायोलॉजिकल क्लॉक इतकं सेट आहे. मला परफेक्ट टायमिंगला उठवायला येतो हा कॅस्पर आणि बाकीचे पण हे सगळे. नानी ओ ओ राजू कॅस्पू. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या कोकणातल्या बागेत आणि कोकणातल्या ब्लॉगमध्ये. आत्ता मला एक केळ तोडायचे आहे. ॲक्च्युली वादळानंतर आम्हाला ज्या केळी मदतीमध्ये आलेल्या नंतर पुन्हा पीक लावण्यासाठी वगैरे, त्याच्यापैकी ही केळ आहे. आणि या केळीची तुम्ही साईज बघू शकता, एकदम खूप मोठी आहे. एक मिनिट जरा दाखव. सो ऑलमोस्ट एक अर्धा माणूस उंच एवढी अशी केळ असेल ही, आणि खूप जड असते, त्यामुळे आता आपल्याला ती
आठ ते दहा फूट उंच आहे झाड.
हां आठ ते दहा फूट उंच आहे. न तोडता न पाडता नीट छानपणे केळी, कुठलाही डॅमेज न करता केळ्यांना ती खाली घ्यायची आहेत नीट. सो बघूयात आपण आता. तर मंडळी, इथे हा जो काही प्रकार तुम्ही बघताय, या झाडांमधून असं गुच्छासारखं पानं बाहेर येत आहेत, याला पर्णगुच्छ असं म्हणतात. आणि हा एक प्रकारचा रोग आहे केळींमधला, ह्याच्याबद्दल थोडीशी आई माहिती देईल.
हे इथे बघू शकताय आपल्याला अशी पानं दिसत आहेत ही, आणि ही छान पानं आहेत असं आपल्याला वाटतंय की हे झाड पण खाली एकदम मजबूत आहे, हेल्दी असं आपल्याला वाटतंय, पण हे झाड हेल्दी नाही आहे राहिलेलं. ॲक्च्युली एका केळीच्या झाडाला रोग आला हा पर्णगुच्छाचा, की साधारणपणे अशी पद्धत आहे त्याची की तो शिफ्ट होत जातो दुसऱ्या दुसऱ्या झाडात, नवीन नवीन झाडात तो शिफ्ट होतो. तर हा इथून दिसतंय तुम्हाला हे पान, हे छोटं झालंय पान एकदम, आणि खालची पानं रेग्युलर आहेत व्यवस्थित, पण हे पान बघा मधलं कसं आहे ते. तर हे रोगाचा प्रकार आहे हा.
हम्म
त्याच्या शेजारी ती केळ आहे, तिलाही पर्णगुच्छ आलेला आहे. मधून जे गुच्छासारखा भाग वरती आलाय, फुलांच्या गुच्छासारखा एकत्र झुपका, तर तोच एक प्रकारचा रोग आहे, त्याला पर्णगुच्छ म्हणतात. आणि जी रेग्युलर जी रेग्युलर ही केळ आहे इथे, जी चांगली आहे, तिची पण पानं बघा, तिचा मधला जो पानाचा प्रकार आहे, हे पान तिचं मधलं सरळ येतं असं.
छोट्या केळीला पण आला या. हा छोटा मोना आहे तो बघा पान,
हा छोटा मोना आहे आणि हा चांगला आहे, हा केळंबा अजून चांगला आहे. तर हे जे मधलं पान आलंय हे सरळ आलंय, तर हा चांगला केळंबा आहे. पण भविष्यामध्ये हिची जोपासना केली नाही जर, तर तोच रोग इकडे शिफ्ट होऊन हिला पण खराब करू शकतो.
साईडला हा बघा, ह्याच्यात बघा पानं कशी आहेत गुच्छासारखी परत.
थोडक्यात काय, चवळीच्या केळीला पानं येतात तशी येत आहेत एकदम. चवळीच्या केळीला काइंड ऑफ अशी येतात ना. सो ही तांबेळ केळी आहे, म्हणजे लाल रंगाची केळी याला येतात. एक मिनटं, ही बघा, या अशा पद्धतीची. मी याचा फोटो टाकेन तुम्हाला नंतर. सो ह्याच्यावरती पण रोग आलेला आहे, हा जो दिसतोय समोरचा गुच्छ,
हा शिफ्ट होत जातो प्रत्येक केळीच्या झाडात, झाडाचा प्रकार कोणताही असो केळीच्या, पण हा रोग शिफ्ट होत जा होत जाणारा रोग आहे आणि तो इतका वेगळ्या प्रकारचा रोग आहे, एक प्रकारचा कॅन्सर झाडाचा म्हणावा लागेल, कारण हा संपूर्ण बुंधा आहे तो या बुंध्यामध्ये आतून खालतून शिरतो इकडून आणि पूर्ण झाड खराब करतो. इतकं खराब की तुम्ही त्याचा वासही घेऊ शकत नाही, इतका कुसत जातं झाड आतमध्ये आणि पूर्णतः एक प्रकारचं लिक्विड आत तयार होतं ज्याला खूपच घाण वास असतो, उंदीर कुजल्यासारखा.
कुसत कुसत जातं झाड.
म्हणजे पूर्ण झाडाची ते आतमधून वाट लावून टाकतं. आणि त्यामुळे आम्ही असं त्याच्यातून एक निष्कर्षाला पोचलोय की जी केळ चांगली असेल तिला साईडला ठेवायची आणि जिला रोग आलेला आहे ती केळ शक्यतो करून आधी लगेच तोडून नाही टाकायची, कारण तो रोग तिथेच राहतो, मेंटेन करतो त्याला झाडाला त्या, आणि त्याच्यात आतच राहतो.
बेसिकली कंटेंट राहतो त्याच्यातच.
आणि आपली केळ ही पसवलेली आहे, जरी हिला रोग आला असला तरी मी दोन झाडं ही ठेवली होती, त्यामुळे ह्या केळीला सुंदर केळी आलेली आहे. हा एक आमचा अनुभव आहे, प्रात्यक्षिक करून आम्ही ह्या अनुभवापर्यंत पोहोचलेले आहोत.
थोडक्यात काय, असली पर्णगुच्छाची केळ असेल आणि साईडला अशी जर चांगली केळ असेल तर साईडची पर्णगुच्छाची केळ तोडू नये. म्हणजे ही जी केळ आहे तिच्यावरती तो रोग ट्रान्सफर होण्याची शक्यता खूप कमी राहते. अदरवाईज जर ती तोडून टाकली, तिचं जीवन संपवून टाकलं आपण, तर ही चांगल्या जीवाची जी आहे त्याच्यावरती तो रोग ट्रान्सफर होणार आहे. त्यामुळे आता ही मोठी होईपर्यंत केळ आणि पसावेपर्यंत तिला तशीच ठेवायला लागणार आपल्याला.
केळ आम्ही आता ही तोडतोय, पण तत्पूर्वी आम्ही एक काम असं करतोय की त्याची पानं आहेत जी, त्याचा जो भार आहे तो आम्ही कमी करून घेतोय, कारण केळ तोडताना कदाचित पानांचा भार खाली आला जर तर त्याचा धगदावा केळीला होऊ नये, हाच एकमेव उद्देश आहे म्हणून. आणि नंतर घाण उचलतानाही सोपं जातं, पाठीमागून जे काम करायचं ते आम्ही ठरवले की आधीच करून घेतो. एका सुरीला खूप सारी धार लावलेली आहे, आमच्या सुरीला खूप धार लावलेली आहे, त्यामुळे वरच्यावर सुरीनी सुद्धा पानं कापू शकतो, इतकी धार आहे सुरीला. तर संपूर्ण पानंही आम्ही कमी करून घेतोय केळीची, जेणेकरून पाठीमागून जे काम करायचं आहे ते आम्हाला सोपं जातं उचलताना. तेच काम पाठीमागून पण करायचं आहे जेव्हा केळ तोडून होईल, आणि तिथे अडगळ नसली तर केळीचा लोंगर आम्हाला अलगदपणे आणि सुंदर हळूच काढून घेता येतो. ही पानं सगळी काढून घेतलेली आहेत आता आम्ही.
ही केळ तोडणं हे एक प्रकारचं कामच आहे मोठं, म्हणजे एवढी जाडी केळ आहे.
आणि ह्याची पानं आहेत ती खूपच हेवी आहेत, जड आहेत खूप पानं ह्याची केळीची या, कारण त्या लोंगराला जे प्रकाश संश्लेषण क्रिया चालते ती त्याची नीट व्हावी हाच एकमेव त्या झाडाचा उद्देश असावा, म्हणून ती केळ त्याच पद्धतीची बनलेलं आहे.
ही पण तोडायची ना.
झाडही खूपच मोठं, झाडाचा बुंधा आहे जो तो पण खूप मोठा असतो आणि तोडताना पण खूप काळजीपूर्वक तोडावी लागते.
हा एवढा लोंगर इथे आहे. खूप सारी केळी आहेत. माझ्या माहितीप्रमाणे जवळपास अंदाजे माझ्या जवळजवळ बारा ते तेरा डझन केळी ही असतीलच. प्रत्येक लोंगराला एवढ्या साधारण बारा ते तेरा डझन केळी असतातच. सगळ्या केळींना पर्णगुच्छाचा रोग आलेला आहे, पण मध्ये अडगळ नको त्यासाठी आता ही आधी तोडून घ्यायला सांगितले त्याला. की मधली सगळी अडगळ काढून टाकतोय आम्ही, म्हणजे आम्हाला जेणेकरून आमच्या लोंगराला काहीच दगदवा व्हायला नको, हाच उद्देश आहे त्याच्या मागचा. एवढ्या मोठ्या झालेल्या केळी तोडणं हे जीवावर येतं अक्षरशः. बघा तुम्ही इथे बघू शकता की केवढी मोठी ही केळ झाली छान. एवढी पोषण द्रव्य तिने सगळी खाल्लाय या जमिनीतली, पण त्याला काय आता दुसरा काही ऑप्शनच नाही आहे त्याला, की कारण ती केळ रोगाचीच झालेली आहे. आता आणताना आपटते हा खाली, हा आणताना सुद्धा आपटलेली आहे. तुटते तर होती, तिला काय ऑप्शनच नाही. हे लोंगर असा लोंगर धरतो ना खाल्ल्यावर ना, तेव्हा आपण तुटतो. काय झालं बघ वरच्या ह्यांचं.
तर आता हा लोंगर तोडलेला आहे, बघा केवढा आहे, एखाद्या मोठ्या गेंड्याच्या बाळासारखा.
मंडळी, हा सगळा बाजार आता आटपायचा आहे केळींचा केलेला मी, आणि मग आपण पुढच्या कामांना भेटू.
केळ तोडून झाली आहे आणि आता कचरा टाकायची वेळ आली. आणि हा खूपच हेवी कचरा आहे, पण तो आता टाकायलाच हवा आहे आणि तो स्वतःलाच टाकायला हवा आहे घरच्या गड्याला.
कोकणातलं काम आहे ना ते न संपणारं काम आहे ॲक्च्युली. आत्ता आम्ही बागेत आलो आहे. तुम्ही बघितलात की इथे बोजा सगळा बांधून केळीचा आणलाय आणि आणि आता टाकलाय आणि आम्ही आता खालती आलोय तेव्हा आम्हाला कळलंय की इथेही अशी एक केळ मोडून पडले आणि खूपच मोठी केळी याची पण झालेली आहेत. ही पिवळ्या सालीची सोनकेळी आहेत, वेलची केळी असंही याला म्हणतात. ही वेलची केळीचं झाड आहे, हे भाराने आता इथे मोडलं आहे असं. आता आम्हाला नवीन कामगिरी लागलेली आहे की आता आम्हाला हे तोडायला हवं आहे. बस वायर तुटे. हे बघा इथे आता पिवळ्या सालीची केळी आहे ती सोनकेळी, वेलची केळी.
तुटून तुटून यायचं हातात.
खूप दमलेला आहे काम करून गडी आमचा आणि मस्तपैकी केळी तोडला आहे. दोन ह्या सोनकेळी आहेत, वेलची केळी. खूपच घट्ट केळ्यांचे लोंगर आहेत छानपैकी.
काय हे?
कशी वाटली घरची केळी? बाई आमचे सांगतायत ह्याच्याबद्दल काहीतरी. काय सांगायचं बाई तुम्हाला हे भाजीच्या केळींबद्दल?
ह्या ह्या केळ्यांचं नाव भाजीची केळी. याची भाजी होऊ शकते. आणि तुम्ही जे अगदी ऐटीत वेफर्स खाता अगदी केळ्यांचे, ते ह्याच केळ्यांचे करतात. शिवाय याचा किसही होऊ शकतो. आणि ही केळी फार पीठ पीठही होऊ शकतं केळ्यांचं.
लापशी,
काप वाळत टाकायचे आणि
पिठाची खीर पण होते, लापशी ज्याला म्हणतो आपण, ती पण करू शकतो.
ते ताक थोडं घालून छान ओली मिरची टाकून,
ताकात घालून जर केली तर आंबट आणि मीठ घालून जर केली तर एक तिखट मिठाची लापशी पण होते आणि गोडाची लापशी पण करू शकतो त्याची.
ओली मिरची टाकायची आत.
असे ह्या केळ्यांचे अनंत प्रकार करू शकतो आपण.
आणि आणि ह्याचे ह्याचे पीठ करायचं, काप काढून ठेवून द्यायचे. एकदम पीठ करायचं नाही, कारण काप चांगले राहतात, पीठ खराब होतं एखाद वेळ. म्हणून एवढे एवढे कापाचं पीठ करायचं आणि घावण घालायचे चांगले उपासाचे आणि कुरकुरीत खायचे चांगले.
आणि ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की बटाट्याचा जर किस केला आणि बटाट्याच्या बटाट्याचं जरी आपण थालीपीठ केलं तर बटाट्याच्या थालीपीठामध्ये जर केळ्याचं पीठ थोडंसं ॲड केलं तुम्ही तर एक प्रकारचा गुलाबीपणा आणि कुरकुरीतपणा त्या थालीपीठाला येतो आणि घावनालाही तसाच एक रेडिश कलर येतो आणि कुरकुरीतपणा जो आहे तो या केळ्याच्या पिठाला भयंकर प्रमाणात आहे.
हम्म. त्याच्यावर कुरकुरीत. हा, जकास.
हे केळ्याचं पीठ जर तुम्ही कोणत्याही पिठाबरोबर घावन घालायला किंवा थालीपीठ करायला वापरलात तर एक नंबर थालीपीठ होतं.
त्याची प्रोसेसिंग आपण करणार आहोत ह्या केळ्यांचं भाजीच्या. त्याचा व्हिडिओ तुम्ही सुखमंत्र या चॅनलवर बघू शकता. चॅनलला त्या जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता आय बटनमध्ये लिंक दिसून जाईल तुम्हाला, त्याच्यावरती जाऊन प्लीज सबस्क्राईब करा सुखमंत्र चॅनल. ते या मॅडमचं आहे.
तो मंडळी, हा व्हिडिओ एवढाच ठेवूयात आपण केळ्यांचा. आणि तुम्हाला कोकणातलं बागकाम वगैरे बघायचं असेल तर माझ्या चॅनल जरूर सबस्क्राईब करा. अजूनही बऱ्याच प्रकारचे ट्रॅव्हल, कल्चर असे व्हिडिओ मी टाकत असतो, त्यामुळे पण सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा चॅनल पोहोचवा. कोकणातली कामं धामं कल्चर सगळं ह्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. Thank you so much आतापर्यंत बघत असाल तर. बाय.